त्यामुळे काका तुम्ही घाबरू नका, तुम्ही पटेल नाही, त्या मालपा डोंगरीचे पाटील आहेत, बरोबर की नाही? तर त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला मतदानाला जेव्हा तुम्ही जाल तो एकच लक्षात ठेवा, डोंगरावर पाणी कोणी आणलं? अहो मालपा डोंगरीमध्ये पाणी कोणी आणलं? माझ्या आया बहिणी गल्लीमध्ये काळोखामध्ये घाबरून घाबरून रात्रीच्या जायच्या. आमच्या काकाची. खरं तर काकांसाठी आम्ही एक छोटे कार्यकर्ते आहोत. काका कधी भाषण करत नाही, कधी ऐकले का काका भाषण करतात? त्यामुळे आम्ही पण कधी भाषण करत नाही, कारण आम्ही कामावर विश्वास ठेवतो. काका गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय तुम्ही कोणताही जात पक्ष किंवा गुजराती मराठी कधी केलं नाही, तुम्ही घराघरामध्ये काम केलं. काका आमचं मन जळायचं, काका शिवसैनिकांसाठी काम करायचे. शिवसैनिकांचा गट प्रमुखाचा फोन आला, शिवसैनिकांच्या कोणाचाही फोन आला, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा फोन आला, काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा फोन आला, तर काका अर्ध्या रात्री त्याच्यासाठी काम करायचे. काय केलेले आहे सांगा मला काका. मालपा डोंगरीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने बघितलंय, मालपा डोंगरीमध्ये काकांना लहान पोरापासून मोठ्या माणसांपर्यंत काका म्हटलं जातं. तुम्हाला माहिती आहे की गावामध्ये पाटील म्हटलं जातं. MURJI PATEL हे पटेल नाही आहेत, मालपा डोंगरीचे पाटील आहेत, आमच्या आणि तुमचे पाटील आहेत. हे मराठी माणूसच आहे, खरं की नाही काका? अहो गेले 15 दिवस कानामध्ये ऐकून ऐकून कंटाळलो. यांचे शाखा प्रमुख सांगतात गुजराती मराठी गुजराती मराठी. मी आज सुद्धा सगळ्यांना सांगतो, रेकॉर्डिंग करून द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे एक पक्षाचे कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी मला एक गोष्ट सांगा, उद्धव ठाकरे यांचा छोटा मुलगा तेजस ठाकरे गुजराताच्या लग्नामध्ये नाचला की नाही? नाचला की नाही? अरे किती पैसे भेटले तुम्हाला गुजराताच्या लग्नामध्ये नाचण्याचे, भेटले की नाही? मला सांगा, गुजराताच्या लग्नामध्ये म्हणजे अंबानींच्या लग्नामध्ये पुऱ्या विश्वामधून काही लोक आले होते, बरोबर की नाही? अनेक गायक आले होते, अनेक डान्सर आले होते. गुजरात्यांनी म्हणजे अंबानींनी सगळ्यांना पैसे दिले. जे जी लोक बाहेरून आली त्या सगळ्यांना नाचण्यासाठी पैसे दिले की नाही? मग तेजस ठाकरेला या गुजरात्याने किती पैसे दिले?
सांगा मला किती पैसे दिले? अरे या मालपा डोंगरीच्या लोकांना सांगतो, अरे या उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना सांगतो, अरे गुजराती मारवाडी गुजराती मराठी करतात का? तर तुमच्या या गुजराती माणसांना तेजस ठाकरेला किती पैसे दिले हे आमच्या मराठी माणसांनी हा प्रश्न या मालपा डोंगरीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना विचारा, बरोबर की नाही? त्यामुळे काका तुम्ही घाबरू नका, तुम्ही पटेल नाही, या मालपा डोंगरीचे पाटील आहेत, बरोबर की नाही? तर त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला मतदानाला जेव्हा तुम्ही जाल तो एकच लक्षात ठेवा, डोंगरावर पाणी कोणी आणलं? आवाज द्या, मालपा डोंगरीमध्ये पाणी कोणी आणलं? माझ्या आया बहिणी गल्लीमध्ये काळोखामध्ये घाबरून घाबरून रात्रीच्या जायच्या. मालपा डोंगरीमध्ये अनेक चोरी व्हायच्या. मला सांगा, मालपा डोंगरीमध्ये लाईट कोणी आणली? अरे गेली 4 वर्ष हे आमदार होते, होते की नाही? स्वर्गीय रमेश लटके होते की नाही? 4 वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं? या 1 वर्षामध्ये तुमच्या पत्नीने काय काम केलं? अरे 5 वर्षामध्ये तुम्ही जर कामं केली असती ना तर तुम्हाला या इलेक्शन मध्ये गुजराती आणि मराठीच्या नावावर इलेक्शन लढण्याची वेळच आली नसती, बरोबर आहे की नाही? अरे आज काय दिवस आहे तुमच्या तुमची लायकी चालली आहे हो. अरे गुजराती आणि मराठीच्या नावाखाली तुम्ही इलेक्शन लढताय. अरे आम्ही मालपा डोंगरीमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते असू दे, मुरजी पटेल काकांचे समर्थक असू दे, किंवा या व्यासपीठावर बसले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असू दे, आम्ही मुरजी पटेल काय पण मुरजी पटेल काकांनी काय काम केलं ना हे आम्ही घराघरामध्ये सांगतोय. अरे तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर 5 वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं या मालपा डोंगरीला सांगायची हिंमत करा. हाय का हिंमत? मी जास्त बोलणार नाही, कारण का कॅन्डिडेट आपले मुरजी पटेल काकांना अनेक ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे एकच पुन्हा गोष्ट देतो. अरे मालपा डोंगरीकरांनी एकच सांगा, मालपा डोंगरी आमच्या काकाची. आवाज आहे ना, आवाज त्या मंदिरापर्यंत जायला पाहिजे, त्या पेपर बॉक्स मध्ये पर्यंत जायला पाहिजे, उबाठाच्या भाड्यानी माणसं आणले ना तिथपर्यंत जायला पाहिजे, पुरा जोरात आवाज केला पाहिजे. मालपा डोंगरी आमच्या काकाची. अरे शिवसेना, अरे आवाज कुणाचा? अरे मालपा डोंगरी आमच्या काकाची.
जोरदार भाषण केले अविनाशजीने.